आज मैदान होतंय पेठ नाक्याचं मैदान अमरापूर या फाटीवरती होते. रात्री एम एम नानांनी सांगितलंय. आणि आज मैदान बरोबर नऊ वाजता चालू होईल. नऊ वाजता लाईव्हला चालू करतील. तिथून अडीचशे गाड्या नोंद झालेत मैदानामध्ये, अडीचशे गाड्या नोंद झाल्यात. जशा येतील तशा नोंद केल्या जातील. नऊ ते साडेनऊपर्यंत गाड्या नोंद होतील. दहा वाजेपर्यंत गट पाळायला खाली जातील. नक्कीच आज मैदान एक चांगलं बघायला मिळेल. सांगली जिल्ह्यातलं मैदान एम एम नानांच्या वाढदिवसानिमित्त पावसामुळे व्यत्यय येत होता, परंतु ते मैदान आज होतंयच. बघूया आज सगळ्यांचे लाडके बैल, प्रत्येकाचे लाडके बैल त्या मैदानात दिसतील. काल पिस्टन पुण्यामध्ये पळाला, त्यामुळे पिस्टन काय आज येईल असं वाटत नाही. लखन आणि बैजा ही जोडी काल पळाली, त्या गाडीने एक नंबर केला, त्यांचं हार्दिक अभिनंदन, कारण ते आज नाहीत येणार. बघूया बाकीचे ते नसले म्हणून काय मैदानाला काय शोभा येत नाही. सगळ्यांचा लाडका बैल तिथं असला का नाही की सगळ्यांना शोभा येते. बकासूर, बकासूर सोबद्दल बोलतोय आपण. बकासूर आज करेल एक नंबर किंवा गुलाल. गुलाल केला त्यातच समाधान आहे आम्हाला, कारण त्याच्या नावावरती अनेक विक्रम आहेत. कारण त्या बकासूरला आज दाखवून द्यायचे सांगलीकरांना, कारण तिथलं सांगलीचं मैदान त्याचं आवडतं मैदान आहे. रुस्तम हिंद केसरी तिथंच झाला आपला बकासूर, तिथंच थार मिळवली त्या बकासूरनं. बघूया गट किती वाजता पळायला जातील खाली. गट मी माझ्या अंदाजानुसार मैदान जरी सांगितले आठ ते नऊच्या दरम्यान चालू होईल, परंतु मला नाही वाटत की नऊ वाजता ते लाईव्ह चालू करतील. लाईव्ह चालू केल्यानंतर गट वगैरे पोकाले जातील, गाड्यांची नोंद घेतली जाईल. कमसे कम पन्नास साठ गट पळतील असा अंदाज माझा आहे. बघूया, आणि जास्त आले तर चांगलंच आहे. दहा ते साडेदहाच्या दरम्यान गट चालू होतील, कारण गाड्या उशिरा येणार. लांब मैदान हे सांगली जिल्ह्यामध्ये आहे, अमरापूर या फाटीवरती. बघूया आज कोण करेल एक नंबर. मला तर वाटतंय घोटचा सर्जन चिमण्या ही गाडी गुलालामध्ये असणार आणि बकासूर लिहूनच ठेवा, गुलाल असणार फिक्स. आणि घरणिकीचा राजा वेगाचा शेवटचा पायरा माहीत नाही, कोणाला माहीत असला तर सांगा कमेंट्समध्ये. धन्यवाद.